नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, खडकीतील नागरिक आणि बोपोडीतील नागरिक जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रस्त्यावर ये जा करतात, त्याचप्रमाणे पुणे मुंबई रस्त्यावरनं जे बोपोडी ते खडकी रेल्वे स्टेशन असा प्रवास करतात, या सर्व नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. उद्या एक मे महाराष्ट्र दिनाच्या दिवशी हे दोन्ही रस्ते टू वे सुरू होत आहेत. खडकी बोपोडी चौक ते खडकी बाजार हा रस्ता मेट्रोच्या कामासाठी जो वन वे करण्यात आला होता तो आता वन वे तिथनं काढलेला आहे आणि एक मे पासनं हा रस्ता दोन्ही बाजूनी दुहेरी वाहतुकीसाठी खुला करण्यात येणार आहे. म्हणजे बोपोडीकडनं खडकीकडे ऑलरेडी आपण जातच होतो, मात्र खडकीकडनं जे बोपोडीकडे येण्याची वाहतूक एकेरी करण्यात आली होती, बंद करण्यात आली होती, ती आता एक मे पासून सुरुवात करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे हा जो माझ्या मागं पुणे मुंबई रस्ता आहे, हा पुणे मुंबई रस्ता याची वाहतूक बोपोडी चौक ते खडकी रेल्वे स्टेशन ऑलसेंटपर्यंत बंद करण्यात आलेली होती. आता उद्या एक मे पासनं हा रस्ता सुद्धा ओपन करण्यात येणार आहे आणि बॉम्बे पुणा रोड दोन्ही बाजूनी वाहतुकीसाठी आता खुला करण्यात येत आहे. त्यामुळं गेले अनेक वर्ष जो नागरिकांनी, खडकी बोपोडीतील नागरिक असतील, व्यापारी असतील, यांनी जो त्रास सहन केलेला आहे त्यापासून आता यातनं सुटका होणार आहे आणि हा रस्ता खुला होणार आहे. याबाबत आपल्या भागातील शिवाजीनगर मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी आपल्याला एक बाईक दोन तीन दिवसापूर्वीच दिलेली होती, ती तुम्ही बघितलीच असेल. त्याचे थोडक्यात तुम्हाला क्षण आता या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. परंतु उद्या एक मे पासून हा रस्ता दुहेरी होणार आहे, याची सर्व वाहन चालकांनी नोंद घ्यावी आणि जी सवय लागली आपल्याला एकेरी जाण्याची, आता पूर्ण पण गाड्या येणार आहेत, त्यामुळे गाड्या सावकाश चालवा. मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्या अपडेट आम्ही आमच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत. आमचं बातमी डॉट इन हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, मी आमदार सिद्धार्थ शिरोळे आज आपल्याशी संवाद साधतोय एका महत्त्वाच्या विषयावरती की आपला जो बोपोडीकडून जो खडकीकडे जाणारा रस्ता आहे, म्हणजे आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रस्ता, हा गेले तीन वर्ष हा मेट्रोच्या कामामुळे हा वन वे करावा लागला होता. आणि त्याचबरोबर आपला जे जुना ओल्ड मुंबई पुणे हायवे त्याचंसुद्धा जे रुंदीकरण आहे त्याचंसुद्धा काम हे त्यावेळेला सुरू झालं होतं. आणि त्यामुळे पहिले मेट्रोच्या कामामुळे आणि नंतर जुन्या मुंबई पुणे हायवेच्या रुंदीकरणाच्या कामामुळे हा गेले साडेतीन ते चार वर्ष हा खडकीकडे जाणारा रस्ता हा वन वे हा असाच होता.
मधल्या काळामध्ये आपण नागरिकांशी बोलून तिकडच्या लोकल ट्रॅफिक पोलीस ह्यांच्या ह्यांना विश्वासात घेऊन आपण जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग जो आहे तो आपण टू व्हीलर आणि थ्री व्हीलर ह्यांच्यासाठी आपण टू वे करून घेतला होता. त्यात तरीही मला असं वाटतं की जो आपला खडकीचा जो मेन व्यापारी आहे, जो बाजार आहे आपला, तिथे खूप मोठी अडचण ही ह्या वन वेमुळे किंवा पार्शल टू वेमुळे ही खडकी बाजाराच्या सर्वच नागरिकांना आणि सर्व जे व्यापारी आहेत त्यांना सहन करावी लागत होती. अनेक वेळा व्यापारी खडकीतले त्रस्त होऊन माझ्याकडे यायचे, आम्ही त्यांच्यावरची चर्चा करायचो, साईट व्हिजिट झाल्या आणि मग कुठेतरी आपण ह्या कामाला गती देण्याच्या अनुषंगाने बऱ्याच बैठका झाल्या. महानगरपालिकेचे अधिकारी, मेट्रोचे अधिकारी, अशा अनेक व्हिजिट्स हे गेल्या दीड दोन वर्षापासून चालू आहेत आणि त्याच्यामुळे आपण जुना old Mumbai Pune highway road आहे तो सुद्धा आपण त्याचा जो त्याची जी गती आहे त्याला आपल्याला वाढवण्यात यश मिळालं आणि जो रस्ता डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कंप्लीट होणार होता तो पुढच्या या तीन ते चार महिन्यामध्ये पूर्ण कंप्लीट होईल अशी आत्ताची परिस्थिती आहे. पण सर्वात आनंदाची बातमी ही आहे की आता जो आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग आहे जो बोपोडीकडनं खडकीकडे जातो तो आता आपण टू वे सुरू करत आहोत. त्याचं सर्व काम आता झालेलं आहे. त्याच पद्धतीने जुना मुंबई पुणे हायवे जो आहे तो सुद्धा आता टू वे हा आपल्या ऑलसेंट चौकापर्यंत आता सुरू होत आहे आणि त्याच्या अनुषंगाने मला असं वाटतं की बराचसा निजात हा खडकीकडे जे व्यापारी आहेत, खडकी बाजारातले व्यापारी असतील, तिकडचे नागरिक असतील, ज्यांना इतक्या वर्ष त्रास झाला त्यांना आता या त्रासातनं निजात मिळणार आहे. त्याचबरोबर आनंदाची गोष्ट आहे की मेट्रोचं कामसुद्धा पूर्ण झालं आहे आणि आता लवकरच कालच जय हिंद टॉकीजचा जो विषय बऱ्याच दिवस झाले पेंडिंग होता तो सुद्धा आता कोर्टाने त्याचा मार्ग सुकर केलेला आहे आणि त्यामुळे जुना ओल्ड मुंबई पुणे हायवे जो आहे तो सुद्धा आता लवकरात लवकर कंप्लीट होणार आहे. त्यामुळं माझी सर्व त्या रस्त्यावरनं इतक्या दिवस जे जे ट्रान्झिट करत होते किंवा जे तो रस्त्याचा वापर करत होते त्यांना जो काही त्रास झाला असेल त्याच्यासाठी मी सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्व आपल्या खडकीच्या व्यापाऱ्यांची सुद्धा जो काही त्यांना त्रास गेल्या तीन साडेतीन वर्षामध्ये झाला असेल कोविडच्या काळानंतर स्पेसिफिकली त्याच्यासाठी पण मी दिलगिरी व्यक्त करतो. पण आपल्या सगळ्यांचा मी आभारी आहे की आपण जो संयम ठेवला आपल्या शहराच्या विकासाला समोर धरून आणि त्या संयमाचा आता कुठेतरी म्हणजे काम पण पूर्ण झालेलं आहे, मेट्रोसुद्धा सुरू झालेली आहे, जुना मुंबई पुणे हायवेसुद्धा त्याचं रुंदीकरण झालेलं आहे आणि त्यामुळे इथून पुढच्या अनेक वर्ष, अनेक दशकं आपल्याला ट्रॅफिकच्या प्रॉब्लेममधनं एक निजात मिळणार आहे. त्यामुळं खूप दिवसापासून आपण ज्या दिवसाची वाट बघत होतो तो आता आपण उद्या सुरू करत आहोत आणि त्यामुळं उद्यापासून खडकीचा जो आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग आहे तो आता टू वे होईल आणि जुना मुंबई पुणे ओल्ड मुंबई पुणे हायवे जो आहे तो सुद्धा आता बोपोडी चौकापासून ऑलसेंट चौकापर्यंत हा टू वे होणार आहे. त्यामुळं पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचेच अभिनंदन करतो आणि असंच एकमेकांच्या स संपर्कातनं, समन्वयातनं आपण येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जे कुठले प्रश्न आपल्या खडकी बोपोडी या परिसरात येतील ते आपण एकत्र मिळून सोडवण्याचा निर्धार करू, एवढंच बोलतो आणि थांबतो.